लग्नासाठी सर्वोत्तम वय कोणतं असू शकतं? अनेकांना हा प्रश्न पडतो, नाही का? आपल्याकडे लग्नासाठी योग्य वय एक सर्वसमावेशक मार्गदर्शक यावर आधारित काही माहिती आहे. आज आपण या माहितीतील महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया आणि लग्नाच्या वयाच्या गुंतागुंतीच्या पैलूंवर जरा सविस्तर बोलूया. चला तर मग सुरुवात करूया. मार्गदर्शक काय म्हणतंय? शारीरिक आणि मानसिक तयारीबद्दल काय?
साधारणपणे 21 ते 25 या वयात शारीरिक आणि मानसिक परिपक्वता यायला लागते असं म्हटलं आहे. आणि याच काळात अनेकांचं शिक्षण वगैरे पूर्ण होतं, जबाबदाऱ्या घ्यायला सुरुवात होते. हो, बरोबर आहे. ही एक महत्वाची, काय म्हणतात त्याला, बेसलाईन आहे. पण यालाच जोडून पुढचा मुद्दा येतो, म्हणजे आर्थिक स्थैर्य. आणि तो टप्पा साधारणपणे 25 ते 30 वयोगटात येतो असं दिसतं. लोक तेव्हा जॉब मिळवणं, स्वतःच्या पायावर उभं राहणं याकडे लक्ष देतात. आणि हे जे मार्गदर्शन आहे ना, ते फक्त पगाराबद्दल नाही बोलत. आर्थिक नियोजन कसं करायचं, बचत किंवा भविष्यातल्या जबाबदाऱ्यांसाठी लागणारी जी आर्थिक समज आहे त्यावर भर देतं. म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य जितकं महत्वाचं, तितकीच ते जबाबदारीची जाणीव पण हवी असं त्यात म्हटलंय.
अच्छा, म्हणजे फक्त कमावणं नाही, तर ते पैसे कसे वापरायचे त्याचं नियोजन महत्वाचं. पण याच काळात, म्हणजे साधारण 23 ते 30 वयोगटात, कुटुंबाकडून, समाजाकडून अपेक्षा वाढतात नाही का? म्हणजे आता लग्न कर, सेटल हो, असं ऐकू येतं. आपल्या स्रोतांमध्ये या सामाजिक दबावाचा उल्लेख आहे का? आणि असल्यास म्हणजे कसं बघायचं याकडे? व्यक्तीने अपेक्षा आणि स्वतःची तयारी यात समतोल कसा साधायचा? काही दिशा दिलीये का?
हो, निश्चितच. सामाजिक अपेक्षांचा दबाव असतोच, हे वास्तव आहे आणि मार्गदर्शन ते मान्य करतं. आणि तुम्ही म्हणालात तसं 23 ते 30 हा काळ अनेक समाजामध्ये स्थायिक होण्याचा काळ मानला जातो. पण मार्गदर्शन हे सांगतं की या दबावाला बळी नाही पडायचं. स्वतःची तयारी किती आहे यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. हा बॅलन्स साधण्यासाठी काय लागतं, तर आत्मपरीक्षण आणि जोडीदारासोबत अगदी स्पष्ट बोलणं हे आवश्यक असल्याचं म्हटलंय. आणि याचबरोबर येतात ते जैविक घटक. म्हणजे साधारणपणे 25 ते 30 हा काळ संतती नियोजनासाठी वैद्यकीयदृष्ट्या चांगला मानला जातो. पण इथे एक महत्वाचा मुद्दा आहे जो स्रोत मांडतो, की फक्त बायोलॉजिकल क्लॉक बघून लग्नाचा निर्णय घेणं योग्य नाही. तो एकमेव निकष असू शकत नाही.
बरोबर. आणि मला वाटतं इथेच सध्याचा बदलता ट्रेंड दिसतोय. आजकाल आपण बघतो अनेक जण 30 नंतर लग्न करण्याचा निर्णय घेतात. आपल्या मार्गदर्शनानुसार यामागची कारणं काय आहेत? फक्त करिअरवर फोकस करणे इतकंच की अजून काही पैलू आहेत?
अगदी, हे निरीक्षण बरोबर आहे तुमचं.
30 नंतर लग्न करण्याचा ट्रेंड खरंच वाढतोय आणि स्रोतानुसार यामागे करिअर किंवा आर्थिक स्थैर्य तर आहेच, पण त्यापलीकडे जाऊन स्वतःला अधिक वेळ देणं, स्वतःच्या आवडीनिवडींना महत्त्व देणं, भावनिकदृष्ट्या अजून प्रगल्भ होणं किंवा जगण्याचा अनुभव जरा समृद्ध करणं, अशा गोष्टींना लोक जास्त महत्त्व देत आहेत असं दिसतंय. आणि हेही खरंय की समाजसुद्धा आता या बदलांना अधिक मोकळेपणाने स्वीकारतो आहे.
खरंच हे ऐकून बरं वाटलं. म्हणजे समाज बदलतोय. हे खूप इंटरेस्टिंग आहे की लग्न या संस्थेकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलतोय. याचा अर्थ असा होतो का की वय हा फक्त एक आकडा आहे?
अगदी, अगदी बरोबर. आणि म्हणूनच आपल्या स्रोतांमधला जो सगळ्यात महत्त्वाचा, जो केंद्रस्थानी असलेला संदेश आहे, तो हाच आहे. लग्न वयाने नाही तर तयारीने करावे. आणि ही तयारी म्हणजे फक्त पैसा नाही, मानसिक तयारी, भावनिक तयारी, सामाजिक तयारी या सगळ्याचा विचार व्हायला हवा. तुमची स्वतःची ओळख काय आहे, तुमच्या अपेक्षा काय आहेत, तुमची मूल्य कोणती आणि जोडीदारासोबत तुमचा ताळमेळ किती बसतोय, हे जास्त महत्त्वाचं ठरतं. मार्गदर्शन तयारीची व्याख्या खूप मोठी करते बरं का. म्हणजे यात जबाबदारी घेण्याची क्षमता येते, एकमेकांच्या मतांचा आदर करण्याची वृत्ती येते आणि कठीण प्रसंग आले तर त्यांना सामोरं जाण्याची मानसिक ताकद या सगळ्याचा समावेश होतो. काही व्यक्ती कदाचित 25व्या वर्षी तयार असतील, तर काहींना 35व्या वर्षी ती तयारी जाणवेल, त्यात काही चूक नाही.
25 ते 30 हा काळ अनेक गोष्टींमुळे, म्हणजे परिपक्वता, आर्थिक स्थैर्याची शक्यता वाढते, सामाजिक स्वीकृती असते, जैविकदृष्ट्या अनुकूलता असते, या सगळ्यामुळे सोयीचा मानला जात असला तरी अंतिम निर्णय हा पूर्णपणे वैयक्तिक तयारीवरच अवलंबून असतो. शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही आणि तुमचा जोडीदार किती सज्ज आहात हेच महत्त्वाचं आहे.
बरोबर. आणि म्हणूनच श्रोत्यांसाठी विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की लग्नाचा निर्णय घेताना फक्त वयाचा आकडा बघू नका, त्याचा पलीकडे जाऊन बघा. स्वतःला किती ओळखता, संभाव्य जोडीदाराला किती ओळखता, भविष्यात एकत्र जबाबदाऱ्या घ्यायची क्षमता आणि इच्छा दोघांमध्ये कितपत आहे, याचं मूल्यांकन खरंच महत्वाचं आहे. पण ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक प्रश्न मनात येतो, जर खरंच लग्नासाठी योग्य वय नसतं तर आजही आपला समाज वयाच्या आकड्याला इतकं महत्त्व का देतो आणि हा विचार बदलायला अजून काय करता येईल? जरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?